महसूल विभाग हा थेट सर्वसामान्यांच्या जीवनाशी जोडलेला विभाग असून महसुली अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अधिक संवेदनशीलतेने, संवादात्मक आणि गतिमान पद्धतीने कार्य करत जनतेच्या मनात विश्वास निर्माण करावा, असे आवाहन राज्याच्या जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. राहाता येथे महसूल विभागातर्फे आयोजित महसूल सप्ताह 2025 या उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी पालकमंत्री बोलत होते. या कार्यक्रमात महसूल प्रशासनाच्या विविध महत्त्वपूर्ण उपक्रमांना सुरुवात करण्यात आली आहे. महसूल सप्ताहाचा उद्देश म्हणजे सन 2011 पूर्वी शासकीय जमिनीवर असलेली निवासी अतिक्रमण नियमबद्ध करणे, तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या निराधार, दिव्यांग आणि वृद्ध लाभार्थ्यांसाठी बंद झालेले मासिक अनुदान पूर्ववत सुरू करण्यासाठी घरोघरी जाऊन लाभार्थ्यांची कागदपत्रे पूर्ण करणे, याशिवाय कृत्रिम वाळू धोरणाचे प्रशिक्षण, परवानग्या देणे तसेच वर्षानुवर्ष रखडलेल्या शेत तसेच शिवरस्त्यांची मुक्तता यावर विशेष भर दिला जाणार असल्याचे नामदार विखे पाटील यांनी सांगितले.
महसूल दिनच फक्त साजरा व्हायचा. मी महसूल मंत्री झाल्यानंतर पहिल्या वर्षी आपण सप्ताह सुरू केला, पण त्याची व्याप्ती एवढी मोठी महसूल विभागाची, तर आम्ही शेवटी त्याचं रूपांतर पंधरवड्यात केलं. दुसऱ्या वर्षी पंधरवडा साजरा केला. त्याचे इतके चांगले परिणाम दिसत आहेत, कारण माणसाच्या जन्मान मृत्यूपर्यंत प्रत्येकाचा संबंध महसूल विभागाशी आहे आणि त्यामध्ये इतके धोरणात्मक निर्णय मग आपल्याला करता आले. लोकांच्या ज्या मागण्या आहेत, लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या की वर्षानुवर्ष काही निर्णय घेणं गरजेचं होतं, तुकडाबंदीचा निर्णय होता व नंतर खंड करण्याच्या जमिनीचा प्रश्न होता, 2-1 वर्ग 2-1 करण्याचा, खरेदी विक्री व्यवहार सुलभ झाले आहेत, ऑनलाईन सगळं आता आपण आणण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं विशेष करून जे आपले सैनिक आहेत, जे एक तर सीमेवर आहेत किंवा जे शहीद झालेत किंवा निवृत्त झालेत, आमच्या शहीद ज्या आमच्या पत्नी आहेत सैनिकांच्या, तर फार यांचे गंभीर प्रश्न त्या गावात तयार झाले होते. पण मला आनंद आहे की आमच्या महसूल खात्याची मंडळी गावोगावी जायला गेली आणि ते प्रश्न मार्गी लागले. एक प्रकारचा एक लोकाभिमुख अशा प्रकारचा हा आता मला वाटतं कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि मला यावर्षीसुद्धा याबद्दल राज्याचे महसूल मंत्री बावनकुळेजी यांचं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी ही परंपरा पुढे चालू ठेवली. निश्चितपणे याचं चांगलं यश आपल्याला मागच्या 2 वर्षात पाहायला मिळालं आहे. यावर्षीसुद्धा त्या पद्धतीने चांगलं काम होईल अशी अपेक्षा आहे.
10,000 लाभार्थी आहेत ज्यांना DBTचा लाभ मिळत नाही आहे. खरं तर आता महसूल कर्मचारी घरी जाऊन त्यांची KYC complete करणं किंवा बँकेत संपर्क साधणं अशी कामं जी आहे घरी जाऊन करणार आहेत. वाटतंय की हे 10,000 लाभार्थ्यांना DBTद्वारे
नाही, एक आठवड्यात होणार नाही ते, परंतु मॅक्झिमम प्रयत्न राहील आपला की ह्या सगळ्या लाभार्थ्यांना केवळ काही किरकोळ कामांमुळं त्याच्या आधार कार्ड लिंक नसेल किंवा अशा बाकीच्या मुळं तो लाभापासून वंचित राहील, तर त्यांच्या सगळ्या लोकांची पूर्तता आता महसूल विभागाच्या मार्फत आपण त्या ठिकाणी त्या करण्याचा प्रयत्न होतो आहे. अतिशय स्तुत्य असा प्रकारचा उपक्रम आहे.
तुमच्या काळामध्ये वाळू शासकीय वाळू डेपो धोरण आलं, आता एम सँडचं धोरण जे आहे ते लांबवलं जातं आहे. कुठेतरी शासकीय वाळू डेपोचं जे यंत्रणा आहे ती कुठेतरी कुचकमी ठरल्यामुळं वेगळं धोरण घ्यावं लागतं.
असं काही नाही आहे. असं आहे, कोणताही निर्णय आपण ज्यावेळी करतो तर त्याचं ज्यावेळी आपण पुनर्वलोकन करतो की या योजनेमध्ये काय फलनिष्पत्ती आहे, काय त्रुटी आहेत किंवा काय सुधारणा करण्याची गरज आहे का. शेवटी विकासात्मक निर्णय प्रक्रिया निरंतर चालू असते. त्यामुळं मागच्या जे धोरण आपण घेतलं आहे ते चांगलंच होतं, पण विद्यमान महसूल मंत्र्यांची इच्छा आहे की याच्यामध्ये मग एम सँडच्या धोरणांना आणखीन पारदर्शकता येईल, आणखीन प्रभावी अंमलबजावणी होईल, त्याचं आपण स्वागतच करतो आहे.
ते वाळू माफिया इकडं म्हणजे एकीकडं कमी करायचा प्रयत्न, दुसरीकडे आता खाण माफिया तयार होतील या एम सँडमुळे.
नाही, आता एकदा सरकारने निर्णय केलेला आहे, मला वाटतं एकदा त्याची अंमलबजावणी सुरू झाली की पाहूया भविष्यात काय त्याचे परिणाम होतात आणि मग आणखी तर सुधारणा करायची आवश्यकता असेल, सुधारणा करता येईल.
केवळ अहिल्यानगर जिल्ह्यातच सुमारे 10,000 लाभार्थ्यांचे DBT थेट लाभ हस्तांतरण बंद झाले आहे. महसूल कर्मचाऱ्यांनी आता अशा लाभार्थ्यांच्या घरी जाऊन आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्याची जबाबदारी घेतली आहे. त्यामुळे निराधार, दिव्यांग, वृद्ध नागरिकांनी महसूल सप्ताह उपक्रमाचे स्वागत केले असले तरी हा उपक्रम केवळ कागदोपत्री न राहता प्रत्यक्षात उतरवावा अशी मागणी त्यांनी केली आहे. उज्ज्वला योजनेचा लाभ आणि अनुदान वाढ करण्याची मागणी दिव्यांगांनी केली आहे.
शासनाचा हा जो उपक्रम आहे हा अभिनव उपक्रम असून का राज्याचे जे मुख्यमंत्री आहे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या स्वागतार्थ हा उपक्रम चांगला आहे, पण तो फक्त कागदोपत्री राहू नये का तो योग्य तो म्हणजे लाभार्थ्यांपर्यंत घरपोच जाऊन त्यांच्या DBT ज्यांच्या नाही आहेत, ज्यांच्या पैशाची अडचण झालेली आहे, ज्यांना बँकेमध्ये जी व्यक्ती जागेवर हातुरणाला खेळून असलेली आहे का त्याला बँकेमध्ये जाता येत नाही, बँकेच्या कर्मचाऱ्यांनी तिथं जाऊन त्यांना सहकार्य करून पैसे काढण्याची जी व्यवस्था आहे ती उपलब्ध करून द्यावी. आणि त्यानंतर दुसरा विषय असा आहे की आता अंत्योदयचा जो विषय का त्याच्यामध्ये शासनाचा नियम आहे की किमान 5 व्यक्ती पाहिजे, तर तो शिथिल करून त्या सर्व दिव्यांगांना अंत्योदय योजनेचा लाभ म्हणजे का राशन मिळावा ह्याच्यासाठी नाही, पण त्याला दवाखान्यामध्ये त्याला बाकी इतर ह्याच्यामध्ये सवलत मिळावी त्यासाठी अंत्योदय योजनेचा तो लाभ दिव्यांगांना देण्यात यावा. आणि माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या ज्या याच्यातून उज्ज्वला पंतप्रधान योजनेत गॅस योजना जी आहे त्या योजनेचा जो लाभ आहे तो दिव्यांगांना मिळावा.
गॅस योजना.
कारण का आमच्याकडं कमवण्याची क्षमता नाही आहे, कारण आम्हाला कमवण्याचं साधन उपलब्ध नसल्यामुळे की आम्हाला तिथपर्यंत काय म्हणजे आम्हाला लाभ वगैरे त्याचा मिळत नाही. व त्याच्यानंतर दुसरा विषय असा की का म्हणजे आमच्या सबसिडी तर गॅसची आम्हाला येतच नाही, आम्हाला 900 रुपयाला गॅस घ्यावा लागतो आणि शहर ठिकाणी राहिला असल्यामुळे का तो गॅस आम्हाला घेतल्याशिवाय तर पर्याय नाही, कारण चूल तर काय आम्ही पेटवू शकत नाही.
बरोबर बरोबर. कामच करता येत नाही, कसं बघता?
बऱ्याच लोकांना काम करताच येत नाही, परंतु काय म्हणतात ना, इतर राज्यांमध्ये जरी ती वाढ केली आहे पण हीच पेन्शन जर योग्य रीतीनं किमान 3000 तरी झाली असती तर 100 रुपये. आज माझा मार्केटमध्ये बघा, साधी भाजी जर घ्यायला कोथिंबिरीची जुडी 10, 15, 20 रुपयाच्या खाली मिळत नाही. मग याच्यावरून विचार करायचा का अंध माणसाला औषध लागतं 100, त्याला 70-80 रुपयामध्ये खरंच ते होऊ शकतं का? तर आपण जी वाढ झाली त्याबद्दल नाहीपेक्षा काही फुल नाही पण फुलाची पाकळी दिली त्याबद्दल आम्ही सरकारचे धन्यवाद मानू. तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत, आता सर रिझर्व्ह बँकेने एक GR काढलेला होता की जे अपंग वयोवृद्ध यांना बँकेत येता येत नाही तर बँकेच्या कर्मचाऱ्यांनी जाऊन त्यांचे ते पेमेंट घरी करावं. अर्थात तो GR कागदावर येऊन लॉकडाऊनच्या काळात ती सुरुवात झाली, पण तो GR अंमलात आलाच नाही. असे कितीतरी GR आहेत का GR येतात पण ते तिथेच राहतात, त्याची अंमलबजावणी होत नाही, ही खरं खंत आहे. म्हणून आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री किंवा आपले पालकमंत्री वैयक्तिक या बाबतीत लक्ष घालून आपल्या नगर जिल्ह्यातल्या राहाता तालुक्यातल्या अपंगांच्या समस्या काळजीपूर्वक सोडवून त्यांना आनंदित करावं अशी अपेक्षा करतो. धन्यवाद सर.
मला फक्त असं म्हणायचं आहे की त्यांना नेता येत नाही मला बँकेत. गाडी घोड्याचं प्रश्न आहे. आमच्या घरात माणसं कोणी, आम्ही तिघंच मायलेकरं आहे आणि माझा मुलगाही अपंग आहे, माझा पती बी अपंग आहे. म्हणजे ते अंथरुणाला खेळून हे सगळेजण पाहतात, येऊन पाहतात त्यांना काहीतरी असं. पण बँक अशी म्हणते की मी इतके दिवस काढले पैसे, पण आता बँक देतच नाही. 4-5 महिने झाले मला बँक पैसे देतच नाही. ती काय म्हणते बँक की म्हातारा मेला आणि पैसे मागायला येते. कोण जाईन बरं पैसे मागायला, सांगा तुम्ही. मी अशी करणारच नाही कधीच. मग मला काय म्हणायचं आहे, त्याला चालता येत नाही म्हणजे असं उचलून सुद्धा टाकता येत नाही रिक्षामध्ये का गाडीमध्ये. मी त्याला जॉईंट व्हावा, मला पैसे काढता यावा, एवढीच माझी विनंती.
का का बरं अंथरुणावर खेळून आहेत?
त्यांना नाही का 10-11 वर्ष झाले पॅरलिस झालेला आहे, म्हणजे पूर्ण धडावून आहे. म्हणजे दादांसारखी वय वय तर आहेच जास्त त्यांची, 85 वय आहे, पण तब्येत अशी आहे आणि ती तब्येत अशी असल्यामुळे त्याचं जड शरीर झालं, त्यांना उठून बसावं लागतं.
बरं, त्यांना सही करता येते की अंग काय?
मग दुसऱ्या माणसाला आमच्या दोघांचे पण अंगठेच आहे. खरं सांगायचं मला सही येत नाही. तसं आमचं तिथं सगळं झालेलं आहे. आता हे दोघं तिघं पण होते तिथं, परत मी बँकेचं तोंड पाहायला गेले नाही. मग असं माझी समस्या आहे, दुसरी काही नाही.
सरकारी काम आणि 6 महिने थांब ही म्हण लोकांच्या तोंडी असली तरी अशा उपक्रमांमुळे प्रशासन गतिमान आणि लोकाभिमुख होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी धनंजय वाकचोरे सह जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.